नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Nagpur High Court अंतर्गत पिऊन पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर कसा करायचा आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी अधिक अशी माहिती. यासाठी अधिक माहितीचा व्हिडिओ तसंच आपला लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर सुरुवातीला जे आहे आपल्याला यामध्ये पेमेंट कशा रीतीने करायचं आहे, तर येथे बाजूला तुम्हाला येथे लिंक दिलेली आहे online S B I dot com, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जो आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर या इंटरफेसमध्ये जे आहे आपल्याला बेसिक डिटेल्स भरायचे आहे, जसे की तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, address, pin code, mobile number अशा प्रकारचे बेसिक डिटेल्स जे आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जे आहे तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, तुमची जे काही जन्मतारीख आहे, तुमचा आधार कार्ड नंबर हे सुद्धा यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तर यामध्ये जे आहे आपण एक एक करून डिटेल्स टाकत आहे, तर तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर जे आहे खाली मित्रांनो आणखीसुद्धा इन्फॉर्मेशन त्यांनी विचारली आहे, जसे की तुम्ही कोणत्या कार्डने पेमेंट करणार आहात, तर त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला विचारली जाणार आहे खाली. तर येथे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करूया. येथे रजिस्ट्रेशन फी जी आहे पन्नास रुपये सर्वांना लागू आहे, तर येथे बघू शकता. त्यानंतर जे आहे मित्रांनो येथे तुम्हाला तुमचं नाव टाकावं लागेल, तुमची जी काही जन्मतारीख आहे, मोबाईल नंबर आणि ईमेल I D he details तुम्हाला पुन्हा एकदा टाकावी लागेल. त्यानंतरच तुमची जी काही डिटेल्स आहे ही व्हेरिफिकेशनसाठी पुढे जाईल. तर येथे आपण एक एक करून डिटेल्स जे आहे एंटर करून घेऊया आणि त्यानंतर पुढे जाऊया. त्यानंतर येथे खाली मित्रांनो एक कॅप्चा येथे दिलेला आहे, कॅप्चा, आणि त्याआधी जे आहे एक चेक बॉक्स आहे, तर तो टर्म्स अँड कंडिशन ॲग्री असल्याचा बॉक्स आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला टिक करायचा आहे. यावरती टिकले टिक केल्यानंतर जे आहे ते कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅप्चा टाकल्यानंतर जे आहे आपल्याला येथे नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला जे काही डिटेल्स भरलेली होती ती पाहायला मिळेल. ते डिटेल्स बरोबर असेल तर तुम्ही येथे नेक्स्ट बटनावरती क्लिक करू शकता. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट करण्याचे मार्क्स ओपन होतील. तर यामध्ये net banking, debit card, A T M, त्यानंतर यू पी आयच्या माध्यमातून सुद्धा पेमेंट करू शकता. यामध्ये यू पी आय पेमेंट करण्यासाठी रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान त्यांनी बंद करून दिलेला आहे असं त्यांनी इथे उल्लेख केला आहे. त्यामुळे जे काही तुम्ही यू पी आयच्या माध्यमातून पेमेंट आहे हे मॉर्निंगला करू शकता. त्यानंतर जे आहे डेबिट कार्ड, ए टी एमच्या माध्यमातून जर तुम्ही पेमेंट करत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चार्ज लागत नाही. अदर मार्गाचा वापर केला तर मित्रांनो तुम्हाला यामध्ये चार्जेससुद्धा पे करावे लागू शकतात. तर येथे बघू शकता यावरती आपण अदर डेबिट कार्डवरती क्लिक केला आहे, तर येथे आपल्याला नाव, कार्ड नंबर, एक्सपायरी डेट आणि सी व्ही व्ही टाकून जे आहे पे करायचं आहे.
एकदा तुम्ही येथे पेमेंट केलं त्यानंतर तुमचा जे काही रेफरन्स नंबर आहे तो अशा प्रकारे येथे जनरेट होईल, ज्यामध्ये येथे बघू शकता डी यू असं टाईपचा एक रेफरन्स नंबर येईल. तो तुम्हाला या ठिकाणी टाकून जे काही पेमेंट डेट आहे, अमाऊंट आहे ते इन्फॉर्मेशन इथे टाकावी लागेल. तर आता आपण फॉर्म सुरू करूया. तर इथे जे आहे मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं जे आहे सॅल्युटेशन सिलेक्ट करायचं आहे, श्री श्रीमती एम एस जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. एक एक करून मी तुमच्यासमोर डिटेल्स टाकून दाखवत आहे कशा प्रकारे तुम्हाला डिटेल्स एंटर करायचे आहे. तर हे डिटेल्स टाकल्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो तुम्हाला या रकान्यात भरायचा आहे. मी जस्ट एक्झाम्पलसाठी एक शॉर्टमध्ये ॲड्रेस टाकला आहे, तुम्ही तुमचा जो काही व्यवस्थित ॲड्रेस आहे तो टाकायचा. त्यानंतर जिल्हा आणि पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. ते आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकताना ॲट जीमेल डॉट कॉम जे आहे ते ॲट the रेटचं साईन ऑलरेडी दिलेलं आहे. त्यानंतर जीमेल डॉट कॉम किंवा हॉटमेल किंवा याहू मेल जे काही असेल ते तुम्ही साईडला टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही जेंडर आहे ते सिलेक्ट करू शकता, मेल फिमेल अदर्स. त्यानंतर जे आहे तुमचं जे काही रिलिजन आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर जे काही तुमची कास्ट कॅटेगरी आहे S C S T O B C general जे असेल ते सिलेक्ट करायची. त्यानंतर जे आहे तुमची सबकास्ट जे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इथे विचारलं आहे तुमचा जन्मतारीख काय आहे, तर जे काही डेट ऑफ बर्थ असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर मी इथे जस्ट एक्झाम्पलसाठी कोणती पण एक डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केलेली आहे. इथे बाजूला एज जे आहे हे काउंट होऊन येऊन जाईल. बघू शकता इथे अठरा वर्ष एक महिना सतरा दिवस आलेला आहे. त्यानंतर तुमचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे ते जिल्ह्याचं नाव लिहायचं. त्यानंतर मॅरिटल स्टेटस मॅरिड आहे अनमॅरिड आहे. त्यानंतर ते सिलेक्ट केल्यानंतर सर्वात महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनची. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला सातवीची मार्कशीट असणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाऊन जे आहे त्यांना डुप्लिकेट मार्कशीटची विनंती करू शकता. त्यानुसार तुम्हाला संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून ते तुम्हाला दिली जाईल. तर यानंतर सातवीची डिटेल्स आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तर या ठिकाणी जे आहे स्ट्रीममध्ये तुम्हाला काही टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर येथे स्कूल ऑर बोर्ड ऑर युनिव्हर्सिटीच्या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमच्या सातवीच्या शाळेचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर मी इथे टाकून घेतो मित्रांनो. तर मी इथे एक्झाम्पलसाठी एक कोणतं पण एक स्कूलचं नाव टाकून घेतो. तुमचे जे काही स्कूल राहील ती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इयर ऑफ पासिंग तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आउट ऑफ मार्क्समध्ये जे आहे तुम्हाला कितीपैकी मार्क्स मिळालेले आहे, उदाहरणार्थ सहाशेपैकी मार्क्स मिळाले असते तर सहाशे सातशे जे असेल ते टाकायचं. किती मार्क्स मिळाले ते टोटल मार्क्समध्ये टाकायचं. पर्सेंटेज ऑटोमॅटिक काउंट होऊन येऊन जाईल. त्यानंतर जे आहे तुम्हाला ॲड बटनावरती क्लिक करून जे आहे ते तुम्ही यामध्ये जे आहे मित्रांनो येथे अदर डिटेल्ससुद्धा ॲड करू शकता. तर येथे साठ टक्क्यापेक्षा कमी पर्सेंटेज असतील तर तुम्ही सेकंड क्लास आणि पन्नासपेक्षा कमी असेल तर तुम्ही पास क्लास सिलेक्ट करू शकता. आणि यामध्ये जे आहे आता एस एस सीची डिटेल टाकली तर बघू शकता इथे स्ट्रीममध्ये काही टाकायची गरज नाही. त्यानंतर जे आहे स्कूल ऑर बोर्ड ऑर युनिव्हर्सिटीच्या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमच्या दहावीचं शाळेचं नाव या ठिकाणी टाकू शकता.
यामध्ये जो स्ट्रीमचा जो ऑप्शन आहे, ज्या ठिकाणी मी सांगत आहे की काही टाकायची गरज नाही, तर त्या ठिकाणी फक्त जेव्हा तुम्ही अदर एज्युकेशन डिटेल्स टाकाल तर त्याच ठिकाणी त्याच वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकणे गरजेचं राहील. त्यानंतर आउट ऑफ मार्क्सच्या ठिकाणी तुमचे जे काही मार्क्स असतील ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते तुम्ही या ठिकाणी टाकून जे आहे येथे डिटेल्स टाकू शकता. अशा प्रकारे जे आहे तुम्हाला बारावी आणि जे काही तुमची ग्रॅज्युएशनची डिटेल्स आहे हे सुद्धा टाकून घ्यायची आहे. बारावी सिलेक्ट केल्यानंतर तुमचे जे काही आर्ट होतं, science, commerce, M C B C किंवा अदर असेल तर अदर, तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर school or board or universities ठिकाणी जे आहे तुम्ही बोर्डाचं नावसुद्धा टाकू शकता किंवा कॉलेजचं नावसुद्धा टाकू शकता. कॉलेजचं नाव खूप जास्त लेंथमध्ये असेल तर तुम्ही बोर्डाचं नाव जे आहे ते सुद्धा टाकू शकता. यामध्ये कोणताही एक ऑप्शन तुम्ही यूज करू शकता, स्कूल किंवा बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी. त्यानंतर इयर ऑफ पासिंग, तुमचे मिळालेले मार्क्स, अशा प्रकारे जे आहे तुम्हाला एक एक करून जी काही डिटेल्स आहे ती तुम्हाला टाकून घ्यायची आहे मित्रांनो. तर येथे जे आहे मी टाकून दाखवत आहे. त्यानंतर जे काही तुमचा प पर्सेंटेजचा क्लास असेल, फर्स्ट, सेकंड किंवा पास क्लास, ते टाकायचं. आता ग्रॅज्युएशनचं, तर ग्रॅज्युएशन टाकत असताना बऱ्याच ठिकाणी जे आहे सी जी पी ए किंवा एस जी पी ए दिलेला राहतो, तर त्यामध्ये जे आहे उमेदवारांना त्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून टाकायचं आहे. त्या संदर्भात त्यांनी स्पेशल नोट जे आहे ही जाहिरातीमध्ये दिलेली आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवून देतो. त्याआधी मी येथे तुम्हाला डिटेल्स टाकून दाखवत आहे. तर यामध्ये जे आहे ग्रॅज्युएशनची जर तुम्ही डिटेल्स टाकत असाल तर ते काही जे काही इयर वाईज आहे किंवा ऑल इयरची कंबाईन पर्सेंटेज मार्क्स तुम्हाला यामध्ये टाकणे गरजेचं राहील. त्या संदर्भात त्यांनी जाहिरातीमध्ये एक नोट दिलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवून देतो, त्यानुसार तुम्ही त्याचा निर्णय घेऊ शकता. तर मी जे आहे जाहिरातीमधला मुद्दा जो आहे तो ओपन करून घेतो मित्रांनो आणि तुम्हाला दाखवतो. तर तो मुद्दा जो आहे अशा प्रकारे आहे. पॉईंट नंबर बारामध्ये दिलेला आहे की सी जी पी ए किंवा एस जी पी ए किंवा ग्रेडमध्ये देण्यात येते तर त्यांना पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून टाकायचं आहे. शैक्षणिक वर्षाच्या किंवा सत्राच्या एकूण गुण व अर्जदारास मिळालेले एकूण गुण या संदर्भाची माहिती त्यांना भरणे गरजेचं आहे. यासोबतच सातवीच्या मार्कशीट संदर्भात माहिती दिलेली आहे. तर यामध्ये जे आहे फ म्हणून एक मुद्दा दिलेला आहे आणि त्यामध्ये जे आहे येथे शैक्षणिक पात्रतेची माहिती आहे. त्यामध्ये सातवी, दहावी आणि बारावी अशा प्रकारे क्रमाक्रमाने डिटेल्स तुम्हाला भरणे गरजेचं राहील. यासाठी मिनिमम क्वालिफिकेशन सातवी आहे, त्यामुळे सातवीचे डिटेल्स तुम्हाला भरणे कंपल्सरी राहील. त्या व्यतिरिक्त जे आहे आणखी इन्फॉर्मेशन खाली त्यांनी आपल्याला भरायची सांगितलेली आहे, तर तीसुद्धा भरून घेऊया. तर इथे डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र, तर या ठिकाणी यस राहू द्यायचं. तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात, मराठी, हिंदी, इंग्रजी जे येत असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी विचारलं आहे की तुम्ही शासकीय कार्यालयातील कर्मचारी आहात का. त्यानंतर जे आहे तुम्ही एनरोल केला आहे का जे काही आपलं महास्वयं पोर्टल आहे त्यावरती, जर केलं असेल तर रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन डेट आणि तुमचा जो काही जिल्हा आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. नसेल केलं तर नो करायचं.
यानंतर जे आहे तुमच्या विरुद्ध क्रिमिनल चार्जेस आहे का किंवा तुम्हाला खटला तुमच्यावरती चालवण्यात येत आहे का किंवा तुम्हाला ब्लॅकलिस्ट केलं आहे का, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. आता त्यानंतर दिलं आहे चारित्र्य सर्टिफिकेटची माहिती. तर यामध्ये चारित्र्याच्या दाखल्यासंदर्भात तुम्हाला दोन सन्माननीय व्यक्तीची माहिती द्यायची आहे. तर ते सन्माननीय व्यक्ती असे की ज्यांच्याकडे स्वतःचा स्टॅम्प वगैरे राहतो त्याची माहिती तुम्ही देऊ शकता. ते तुम्हाला ओळखत आहे त्यांच्याकडून तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र जे आहे घेऊन ठेवणे गरजेचं आहे. चारित्र्य प्रमाणपत्राचा फॉर्मॅट जो आहे हा तुम्हाला जाहिरातीच्या शेवटच्या पानावरती पाहायला मिळेल. तर मी इथे जे आहे जे काही दोन व्यक्ती आहे जसं की डॉक्टर आणि इंजिनियर यांची माहिती इथे भरून घेतो. जस्ट एक्झाम्पलसाठी दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा त्यांची डिटेल्स भरावी लागेल. त्यानंतर त्यांचा जो काही ॲड्रेस आहे, मोबाईल नंबर आहे, ऑक्युपेशन आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जे आहे इथे नेम टाकायचं, त्यानंतर ऑक्युपेशन काय काम करत आहे आणि अशा प्रकारे जे आहे मोबाईल नंबर वगैरेची डिटेल्स तुम्हाला टाकावी लागेल. तर यामध्ये जे आहे सन्माननीय व्यक्तीमध्ये नगरसेवक, सरपंच अशा प्रकारचे जे राजकीय व्यक्ती आहेत त्यांचीसुद्धा तुम्ही साईन शिक्का घेऊ शकता. त्यानंतर जे आहे एस बी आय कलेक्टची रेफरन्स नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. जो यांनी डेमो म्हणून दाखवला तो मी इथे टाकून दाखवतो. तर इथे जे आहे ऑलरेडी यूज म्हणून एरर येतो मित्रांनो. तर यानंतर पेमेंट डेट, तुम्ही ज्या दिवशी पेमेंट केली असेल तर त्याची डेट तुम्हाला टाकावी लागेल, कारण ते पेमेंट डेट जर मॅच नाही झाली तर तुमचा फॉर्म जो आहे हा पुढे जात नाही. आता यामध्ये आलेला आहे फोटो आणि सिग्नेचर अपलोडचं. तर येथे फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर फोटो आणि सिग्नेचरची जी साईज आहे ही चाळीस के बीच्या पेक्षा जास्त नसली पाहिजे. तर येथे जे आहे मी पासपोर्ट आणि साईन अशा प्रकारे फाईलला नाव दिलं आहे. फाईलमध्ये नावामध्ये जर स्पेस असली तर तुमची फाईल अपलोड होत नाही आणि जे फोटो किंवा सिग्नेचर आहे ही जे पी जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. तर बघू शकता फोटो अपलोड झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला साईन अपलोड करायची आहे. तर बघू शकता मी बाय मिस्टेक इथे पी एन जी फॉर्मॅटमधली साईन जे आहे अपलोड करत आहे. तर बघू शकता इथे एरर आलेला आहे. तर आता आपल्याला पी एन जीला जे आहे जे पी जी किंवा जे पी ई जी या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर यासाठी तुम्ही गुगलवरती जाऊन P N G to J P G converter असं टाकू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेबसाईट पाहायला मिळू शकतात. त्यापैकी कोणतीही एखादी वेबसाईट तुम्ही यामध्ये सिलेक्ट करू शकता. तर मी इथे एक वेबसाईट जे आहे सिलेक्ट करते. त्यानंतर जे आहे इथे आपण सिलेक्ट इमेजवरती क्लिक करूया आणि जे काही फाईल आहे ती सिलेक्ट करूया. तर इथे जे आहे आपल्यासमोर फाईल सिलेक्टचं ऑप्शन आला आहे. तर मी फाईल सिलेक्ट केली आहे. त्यानंतर याला आपण कन्वर्ट करूया. कन्वर्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर डाउनलोडवरती ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती क्लिक करू शकता. डाउनलोड झालेला आहे. त्यानंतर आता आपण जे आहे या ठिकाणी अपलोड करूया. तर मित्रांनो जे काही फाईलचा म्हणजे फोटोचा साईनचा प्रिव्ह्यू जो आहे तो तुम्हाला जे आहे फॉर्म सबमिट नंतर पाहायला मिळेल. त्यामुळे जे काही फाईल आहे ती बरोबर सिलेक्ट करायची आणि त्यानंतरच ती अपलोड करायची.
त्यानंतर येथे बघू शकता हे अपलोड झालेली आहे. आता आपल्याला येथे सिक्युरिटी कोड विचारला आहे, तो सिक्युरिटी कोड जो आहे वरती दिसत आहे तो ॲज it is टाकून घ्यायचा आहे. डिक्लेरेशन बघून घ्यायचं, वाचून घ्यायचं आणि त्यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करून जो आहे तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. जर समजा तुमचा फॉर्म सबमिट होण्यास अडचण जात असेल तर तुम्ही यामध्ये जे आहे खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हालासुद्धा यामध्ये जे आहे हेल्प करता येईल. जर फॉर्म भरून लागला तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेजसुद्धा करू शकता. तर आता समजा रजिस्ट्रेशन I D तुम्हाला मिळाला नसेल काही कारण असतो, तर येथे तुम्ही तुमचा email I D, mobile number, date of birth आणि कॅप्चा टाकून जे आहे येथे तुमचा रजिस्ट्रेशन I D जो आहे मिळवू शकता. जर समजा तुम्हाला प्रिंट करायचं असेल ॲप्लिकेशन तर या ठिकाणी जे आहे तुम्ही registration I D, date of birth, captcha टाकून जो आहे फॉर्म डाउनलोड करू शकता. जर तुम्ही पी सीवरून डाउनलोड करत असाल तर कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. मोबाईलवरून केला तर तुमचा फॉर्म जो आहे एच टी एम एल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होतो, तर त्याला एच टी एम एलला जे आहे डॉट पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचं राहतं. तर जर तुम्हाला ते अडचण जात असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. येथे एक टेलिफोन नंबर दिलेला आहे, या टेलिफोन नंबरवरती तुमचे जे काही डाऊट्स असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन नसाल आणि सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच माहितीचे व्हिडिओ जे आहे आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.